ऑगस्टमध्ये इतक्या रुपयांना मिळणार दहा ग्रॅम सोनं. ऑगस्टमध्ये सोन्याचा भाव किती असणार याविषयी एक पक्की बातमी आली. अमेरिकेतून आलेली एक पक्की बातमी, ज्यामुळे सरकारने घेतला एक मोठा निर्णय. त्यामुळे ऑगस्टमध्ये इतक्या रुपयांना मिळणार दहा ग्रॅम सोनं. ऑगस्टमध्ये सोन्याचा भाव काय असणार तो जाहीर झालाय, ज्यामुळे ग्राहकांची गर्दी होणार. नाशिकमध्ये अहिल्यानगर, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, पुणे या ठिकाणी सराफा बाजारात ग्राहकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण. थेट अमेरिकेतून एक अशी पक्की खबर आली ज्यामुळे सोन्याच्या बाजारात भूकंप होणार आहे. ऑगस्ट महिन्यात दहा ग्रॅम सोन्याचा भाव काय असणार हे जवळपास आता निश्चित होताना दिसत आहे. अमेरिकेने भारताला धमकी दिली होती, पण या धमकीला भारताने अजिबात जुमानलं नाही आणि त्यावर एक मोठा निर्णय घेतला, ज्यामुळे पेट्रोल डिझेलचे भाव तर स्वस्त होणारच आहे, पण त्याबरोबरच सोन्याच्या किमतीबाबत एक प्रचंड आनंदाची बातमी समोर आली आहे. ही बातमी समोर येताच ग्राहकांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे. सोनारांच्या दुकानांकडे लोकांची धाव आता घेत आहे. तर ऑगस्टमध्ये सोनं किती रुपयांना मिळणार? तुम्ही ऑगस्टमध्ये सोनं खरेदी करायचं आहे, विकायचं की थांबायचं आहे? तुमच्या घरात लग्न कार्य असेल किंवा तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर सोनं खरेदी केव्हा करायचं या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती आहे. कारण की ऑगस्टमध्ये काय भाव असणार याविषयीचा सगळ्यात महत्त्वाचा एक पक्की बातमी तुमच्या समोर आलेली आहे. त्यामुळेच व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की सोन्याचा भाव ऑगस्टमध्ये काय असणार, अमेरिकेचं कोणतं असं धोरण आहे की ज्यामुळे सोन्याच्या भावावर मोठा परिणाम होणार आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्रात तसेच देशात सोन्याचा भाव काय असणार, तुम्ही खरेदी करायचं की थांबायचं की विकायचं, काय का लोकांच्या गर्दी त्या ठिकाणी सराफा बाजारात होऊ शकते. चला जाणून घेऊयात संपूर्ण सविस्तर माहिती. ऑगस्टमध्ये हा असणार सोन्याचा भाव. चालू वर्षात म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये सोन्याच्या बाजारामध्ये अक्षरशः धुमाकूळ घातला गेला. वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये चोवीस कॅरेट सोन्याचा भाव जवळपास शहात्तर हजार रुपये प्रति दहा ग्रामच्या आसपास होता. तेव्हा लोकांना वाटत होतं भाव हळूहळू कमी होईल, लोकांना वाटायचं भाव कमी होईल आणि मग खरेदी करू. पण आता पहिल्यांदाच ऑगस्ट मधला भाव त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. पण जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये शहात्तर हजाराचा जो भाव होता कोणाच्या ध्यानीमनी नव्हतं, तो भाव एप्रिलमध्ये ऐंशी ते पंच्याऐंशीच्या पार गेला होता. पण त्याच वेळेस अशीच एक बातमी आली होती, लक्षपूर्वक ऐका, जी आता ऑगस्टमध्ये पुन्हा एकदा येणार आहे. काय झालं, अचानक सोशल मीडियावर एक अफवा पसरली की आता व्हॉट्सअपवर, फेसबुकवर सगळीकडे एकच मेसेज फिरत होता की सोनं कोसळलं, सोन्याचा भाव पंचावन्न हजार रुपये तोळा होणार. बातमी वाऱ्यासारखी पसरली, लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. ज्यांनी गुंतवणुकीसाठी सोनं घेऊन ठेवलं होतं ते सोनं मोडायला निघाले. विशेषतः नाशिकच्या सराफा बाजारात अक्षरशः लांबच लांब रांगा लागल्या होत्या. लोकांनी घाबरून सोनं विकलं. त्यामुळे घाबरून जायचं नाहीये, गडबड करायची नाही, कारण की ऑगस्टमध्ये सोन्याचा भाव काय असणार. अमेरिकेने देशाला एक धमकी दिली, त्या धमकीला देशाने जुमानलं नाही, त्यामुळे पेट्रोल डिझेल स्वस्त होणारच आहे. मग त्याचा परिणाम सोन्यावर काय होणार? सगळ्यात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी दिली जाणार आहे. लोकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे, कारण की ऑगस्टमध्ये दहा ग्राम सोनं काय असणार याचा भाव जाहीर झाला. सोनं त्यानंतर रॉकेट सारखं उसळलं गेलं होतं. ऐंशी पंच्याऐंशी हजारून एक लाख रुपयाचा आकडा पार केला गेला होता. पण पुन्हा आता ते सोनं अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव हजार रुपये, नव्याण्णव हजार रुपयाच्या आसपास ट्रेड करताना आपल्याला दिसत आहे. आता हे परत मागच्या तुम्ही आठ दहा दिवसापूर्वी बघितलं असेल, पंधरा दिवसापूर्वी, की सोनं परत ब्याण्णव ते शहाण्णव हजार रुपयाच्या घरात आलं होतं. त्यावेळेस हे प्रश्न निर्माण झाला होता की सोनं पुन्हा कमी होईल की नाही. पण आता वेगळाच त्या ठिकाणी अंदाज वर्तवलेला आहे. आता लोकांच्या मनात पुन्हा एकदा प्रश्न निर्माण झालाय, आता सोनं इथून पुढे वाढणार का कमी होणार, खरेदी करायची की थांबायचं, लग्न सराईसाठी खरेदी करायची असेल तर काय करावं, पुढे येणाऱ्या लग्न सराईसाठी खरेदी करायची असेल तर काय करायचं आहे. आता अमेरिकातील महत्वाची एक पक्की बातमी आलेली आहे. आता लक्षपूर्वक ऐकायचं आहे. तीन महत्वाचे अंदाज वर्तवण्यात आलेले आहे. या तीन अंदाजावरनं तुम्ही तुमचा अंदाज घ्यायचा आहे. पहा, प्रत्येक ठिकाणी अंदाज वर्तवले जातात. आता अमेरिकेतून एक पक्का अंदाज आलेला आहे. आता त्यावरनं तुम्ही तुमचा अंदाज बांधू शकता. पहिला अंदाज आलेला आहे. पहा, पहिला अंदाज जो आला होता, जो सगळ्यात आधी आला होता, ज्याने संपूर्ण मार्केटमध्ये धुमाकूळ घातला होता आणि ज्यामुळे लोकांच्या रांगाच रांगा सराफांच्या दुकानात लागल्या होता. पहिला अंदाज तो अंदाज असा होता जो खोटा ठरला. तो अंदाज असा होता की सोनं पंचावन्न हजार रुपयापर्यंत खाली येणार. जॉन मिल्स नावाच्या एका तज्ञाने एक अंदाज वर्तवला. जॉन मिल्स हे खाणी, ज्या सोन्याच्या खाणी काढणाऱ्या कंपन्या आहेत, तर त्या कंपन्यांना ते सल्लागार म्हणून काम करतात. वयस्कर व्यक्ती आहे, चाळीस सोन खाणीच्या कंपनीला ते सल्लागार आहे. त्यांनी अंदाज दिला होता सोन्याचे भाव येणाऱ्या काळात पंचावन्न हजार रुपये होऊ शकतात आणि त्यामुळे लोकांनी गर्दी केली होती सराफाच्या दुकानात. पण तसं झालं नाही, भाव कोसळला नाही, हा अंदाज खोटा ठरला आणि रॉकेट सारखा भाव सत्तर अठ्ठ्याहत्तर हजारावरून डायरेक्ट लाख रुपयाच्या आसपास येऊन पोहोचला. आणि त्याच वेळेस दुसऱ्या एका संस्थेने एक अंदाज दिलेला आहे जो थोडासा वेगळा आहे आणि जो ऐकल्यानंतर तुम्हाला देखील धक्का बसू शकतो. हा अंदाज फार विचित्र आहे. आता या अंदाज आपण सांगितल्यानंतर ऑगस्ट मधला एक महत्वाचा अंदाज आलेला आहे. एक अंदाज असा आलाय दुसऱ्या क्रमांकाचा सिंगापूरमधून. हा अंदाज धक्कादायक होता. यानुसार जगातल्या मोठ्या बँका, जशी आपली रिझर्व्ह बँक आहे किंवा चायनामधली फेडरल बँक आहे किंवा अमेरिकेची एक वेगळी बँक आहे, तर या मोठ्या मोठ्या बँका काय करत आहेत की सोनं खरेदी करत आहेत. त्यामुळे जगभरात तुटवडा निर्माण होणार आहे आणि सोन्याचा हा जो भाव तुम्ही पाहत आहेत तर तो एक लाख सदोतीस हजार रुपयापर्यंत जाईल असं त्या अंदाजामध्ये म्हटलं आहे. आता असा अंदाज म्हटल्यावर ज्यांनी सोनं खरेदी करून ठेवलं ते खुश झाले, पण ज्यांना पुढे येणाऱ्या काळात लग्न सराई आहे, पुढच्या काही कामासाठी त्यांना सोनं खरेदी करायचं आहे, त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. जर एक लाख सदोतीस हजार झालं, मग आज सोनं खरेदी करायचं का, आज कमी भावामध्ये का थांबायचं? तर त्यासाठी तिसरा महत्त्वाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. त्यामध्ये असं सांगण्यात आलं आहे की ऑगस्टचा काय अंदाज असणार, ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये काय सोनं त्या ठिकाणी असणार आहे, या संदर्भातला तो अंदाज त्या ठिकाणी असणार आहे. कारण की ही जी बातमी आहे किंवा हा जो अंदाज आहे तो थेट अमेरिकेतून आला आहे. आता अमेरिकेने काय धोरण अवलंबलं ज्याच्यामुळे जो भाव आहे तो कशा पद्धतीने असणार आहे, भाव कमी होणार की जास्त होणार, का ग्राहकांची गर्दी त्या ठिकाणी वाढताना आपल्याला दिसू शकते, का ग्राहकांमध्ये इतकं उत्साहाचं वातावरण पसरलेलं आहे, तर तो नेमका काय अंदाज आहे, ऑगस्टमध्ये सोन्याच्या भावाचा काय अंदाज असू शकतो. तर तिसरा अंदाज महत्त्वाचा जो दिला होता विश्लेषकांनी, असा एक अंदाज दिला. पहा, पहिला अंदाज पंचावन्न हजार रुपयापर्यंत येईल, दुसरा अंदाज सिंगापूरमधून आला होता जो म्हणतोय की एक लाख सदोतीस हजारापर्यंत जाईल, पण तिसरा अंदाज जो आहे तो थोडासा वेगळा आहे आणि ऑगस्टमधला अंदाज तो तर एकदमच विचित्र असणार आहे, जो तुम्ही ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. तिसरा अंदाज असा आहे की विश्लेषक असं म्हणतात की अठ्ठ्याऐंशी हजार ते पंच्याण्णव हजार रुपयाच्या आसपास सोनं स्थिर राहू शकतं. एक असा मधला अंदाज वर्तवण्यात आला. पहा, पंचावन्न हजार रुपये एकदमच खोटा ठरलाय, एक लाख सदोतीस हजार रुपये माहिती नाही, पण एक मधला अंदाज काही विश्लेषकांनी वर्तवला, अठ्ठ्याऐंशी हजारापासून पंच्याण्णव हजार रुपयाच्या आसपास हे सोन्याचे दर हे स्थिर राहू शकतात. आता हे तिन्ही अंदाज त्या ठिकाणी आलेले आहे, पण या अंदाजांना अर्थ उरलेला नाही, कारण की आता एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे की ज्यामध्ये ऑगस्टचा काय असू शकतं. पहा, अमेरिकाने एक अशी धमकी दिली होती भारत सरकारला की तुम्ही जे तेल आहे किंवा जे ऑइल आहे, क्रूड ऑइल आहे, तर ते तुम्ही रशियाकडून खरेदी करू नका. तर भारताने त्या धमकीला जुमानलं नाही आणि रशियाकडून क्रूड ऑइल म्हणजेच जे कच्चं तेल आहे ते तेल आयात करणं सुरू ठेवलं आणि ज्यामुळे आज मितीला देशामध्ये पेट्रोल डिझेलचे भाव देखील कमी होणार आहे. आणि तसाच निर्णय सोन्याच्या बाबतीत सरकार घेऊ शकतं आणि ज्यामुळे आता ती वेळ आली आहे की ज्याची तुम्ही वाट पाहतात. अमेरिकेतून आलेल्या पक्क्या बातमीनुसार भारत सरकारचं एक नवीन धोरण ठरलंय. नवीन धोरण ठरल्यामुळे ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये सोन्याचा भाव काय असू शकतो या संदर्भात महत्त्वाच्या त्या ठिकाणी शंका कुशंका ज्या आहेत त्यांना आता पूर्णविराम लागलेला आहे. आता जर तुम्हाला लग्नासाठी खरेदी करायची असेल, तुमच्या घरात पुढे येऊन लग्न सराई असणार आहे, तर त्या काळामध्ये तुम्ही सोनं टप्प्याटप्प्याने खरेदी करायचं आहे. भाव कोसळण्याची वाट पाहू नका. ऑगस्ट महिन्यामध्ये साधारणपणे जो भाव असणार आहे, एक अंदाज असा वर्तवण्यात येतोय की तो ब्याण्णव हजार ते चौऱ्याण्णव हजारापर्यंत हा भाव त्या ठिकाणी असू शकतो, असा एक विशेष अंदाज त्या ठिकाणी वर्तवण्यात आला आहे. आता ही बातमी जाहीर होताच नाशिक, पुणे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर येथील ग्राहकांनी थोडासा उत्साह वर्तवलेला आहे, खरेदी करण्याची तयारी सुरू केली आहे. पण हा एक अंदाज आहे. आता गुंतवणूकदार जे आहे त्यांना एक चांगला एंट्री पॉईंट असू शकतो. जुनं सोनं विकणारे जे ग्राहक आहेत त्यांना जुनं विकायचं आहे, त्यांनी त्या ठिकाणी घाई करू नका असं तज्ज्ञांचं म्हणणं आलं आहे. आता एक महत्त्वाची सूचना, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या गोष्टीवर डोळे झाकून विश्वास ठेवू नका. आम्ही ही माहिती विविध सूत्रांकडून इंटरनेटवरल्या माहितीच्या आधारे संकलित केली आहे, पण कोणताही आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी स्वतःचा अभ्यास करा, तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला नक्की घ्या. तर ही माहिती आजची होती, जी सगळ्यात महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न केला आहे. ऑगस्टमध्ये सोन्याचा भाव काय होऊ शकतो हे नक्की कमेंटमध्ये कळवा. एका अंदाजानुसार तुम्हाला आम्ही माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे, पण तुम्ही सोनं खरेदी करण्याआधी, विकण्याआधी तज्ज्ञ सल्लागारांचा सल्ला घ्या, तुमच्या सदुपयोग बुद्धीचा वापर करा, कारण की हा व्हिडिओ हा एज्युकेशनल पर्पजसाठी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्ही काय करणार, खरेदी करणार, विकणार की वाट पाहणार, तुमच्या शहरामध्ये सोन्याचा भाव सध्या काय चालू आहे कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मित्र नातेवाईकांना शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.